नमस्कार. उत्कर्ष स्पर्धा 2025 ही या सावित्रीबाई पुणे विद्यापीठामध्ये दिनांक 23 ते 25 तारखेपर्यंत आयोजित करण्यात आलेली होती. सावित्रीबाई फुले या विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये आपण या ठिकाणी मेन बिल्डिंग म्हणतो त्याला, मुख्य इमारत या ठिकाणी आपण आहोत. आणि मित्र हो, इकडं आपण पाहूया, मोबाईल आडवा. हे आहे जे मुलींसाठी पहिली शाळा सुरू ज्यांनी केली त्याच नावावरनं या ठिकाणी ही युनिव्हर्सिटी चालत असते पुणे या ठिकाणी. हे आपले आराध्य दैवत म्हणावं लागेल, माता जननी ज्या सरस्वतीच्या रूपाने आले आणि त्याच मातेच्या कृपेने आज लाखो बहिणी मुलांचा खांद्याला खांदा लावून प्रगतीच्या यशाचे शिखरं चढत आहेत. आणि त्या मायभूमीमध्ये या ठिकाणी येऊन जो आम्ही उत्कर्ष सांस्कृतिक सामाजिक जो स्पर्धा या ठिकाणी आम्ही आयोजित करीत आहोत किंवा स्पर्धेसाठी आलेलो आहेत, अक्षरशः मित्र हो, आजचा या घडीला संपूर्ण नाट्य प्रदर्शन असो, पथसंचलन असो, गायनकला असो, समूह गीत असो किंवा पथनाट्य असो, या कला प्रदर्शनामध्ये आम्ही ज्यावेळेस उघड्या डोळ्यांनी बघतो त्यावेळेस असं वाटतं की समाजासाठी काहीतरी करावं. आणि खरा शिक्षण म्हणजे काय असतं या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही अशा स्पर्धांमध्ये उतरत असतो किंवा आज या ठिकाणी तुमच्यासोबत मी बोलत असताना या ठिकाणी मातेचा मायभूमीमधून तुमच्याशी संवाद साधतोय, त्यावेळेस अक्षरशः असं वाटतं मित्र हो की जगामध्ये शिक्षणाशिवाय कोणतीही गती नाही आणि ज्याला शिक्षण नसतं त्याला कोणतीही प्रगती नाही असं म्हणायला काही हरकत नाही. मित्र हो, या जगामध्ये लाखो रुपये आपल्याला कमावता येतील, परंतु मित्र हो, ज्ञान कुठूनही कमावता येऊ शकत नाही. ते फक्त आणि फक्त शिक्षण करूनच कमावता येते. आणि शिक्षण हे असं असतं की माणसाला अहंकारी जो माणूस असतो त्याला संस्कारी बनवण्याचं जिद्द, संस्कारी बनवल्याशिवाय राहत नाही. आणि त्यामुळे ज्या वेळेस माणूस एखादा दगडासारखा असो किंवा एकदम बिनधास्त, त्याला काहीही फरक पडत नसेल असा असेल किंवा असं वाटत असतं की जन्म घेऊन हा, उदाहरणार्थ आपण लहानपणीपासून ऐकत आलेलो की जगात आल्यानंतर काहीतरी उंच भरारी घेऊन यशाची शिखरं चढायची असते आणि ज्या वेळेस ती काही नाही होता होता आली किंवा कोणतीही प्रगती आपल्याला करता नाही आली, तर एक म्हणणी आहे, आलान हेलान पखाल वाहून मेला, अशी प्रगती होत असते. त्यामुळे मित्र हो, शिक्षणाचा आधार घेऊन ज्यावेळेस माणूस यशाची शिखरं चढत असतो आणि अशाच स्पर्धांमध्ये आम्ही सहभाग घेऊन ज्यावेळेस आम्ही यशाची शिखरं चढण्याची जिद्द ठेवत असतो, त्यावेळेस मात्र मित्र हो, असं वाटतं की या जगामध्ये जरी आपण एकटे असलो किंवा कोणी सोबतीला असला तरी देखील जर खाली पडलो तर एकटं उठण्याची जिद्द आपल्या मनामध्ये निर्माण होत असते. आणि जोपर्यंत ध्येय साध्य होत नाही तोपर्यंत थांबायचं नाही अशी मनामध्ये उंच भरारी घेणारे शब्द उडत असतात. आणि त्यामुळे या सावित्रीबाई फुले या मातेच्या प्रतिमेला वंदन करीतो. आज यांच्याच कृपेमुळे आज यांच्याच विद्यापीठांमध्ये पुणे या ठिकाणी पुन्हा एकदा म्हणतो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठांमध्ये हा उत्कर्ष स्पर्धा यशस्वीरित्या पार पडलेली आहे. आणि उत्कर्ष याचा अर्थ असा की उत म्हणजे वर आणि कर्ष म्हणजे खेचणे, म्हणजे वर खेचण्याचा अर्थ होतो. आमच्या ज्या कला ज्या लपलेल्या होत्या अंतःकरणांमध्ये, त्या अक्षरशः आम्ही वर खेचलेले आहे असं म्हणायला काहीही हरकत नाही. आणि अशा वर खेचल्यानंतर आम्ही उंच भरारी घेऊ आणि घेणारच हे ठामपणाने विश्वासाने सांगायला काही हरकत नाही आणि ते आम्ही करणारच. धन्यवाद. आणि चला तर आता आपण पाहूया या मातेचा प्रांगणामधला हिरवगार फुलांचा बाग. हे आपले सावित्रीबाई फुले मातेची प्रतिमा आणि या ठिकाणी असं आहे मातेचं प्रांगण, ज्या वेगवेगळ्या फुलांनी सजलेलं आहे. आणि असं वाटतं की या ठिकाणी प्रत्यक्ष अवकाशात नव्हे तर जमिनीवरती इंद्रधनुष्याचे रंगबेरंगी कलर या ठिकाणी आहेत. आणि हेच कलर असं आपल्याला वाटतं की आयुष्यामध्ये वेगवेगळे कला प्रदर्शन आत्मसात करायचे आणि उंच भरारी घेत राहायची, असे हे आम्हाला इथलं विद्यापीठांमधलं हे संपूर्ण वातावरण उघड्या डोळ्यांनी बघून सांगत असतं आणि ते प्रत्यक्ष आमच्या मनामध्ये रुतत असतं. आणि इथला जेव्हा हा फुलाचा सुगंध आहे मित्र हो, ते मनामध्ये लपलेली जी घाण असते तिला दूर करण्याचा प्रयत्न करत असतं. आणि असं हे आहे, हे असं आहे मायेचं बोलीचं विश्व. चला तर पुन्हा परत भेटूया.
धन्यवाद, धन्यवाद.